शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात मेहकर शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या 100% पीक विमा व नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढावे इत्यादी मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला.
हे फक्त वर्तमानपत्रातून बातम्या देतात की 24 तारखेला पैसे मिळणार, 25ला पैसे मिळणार. 24 तारीख होऊन गेली, आजची तारीख मला वाटतं 29 आहे, अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही. 100% एकूण एक रुपया या कंपनीच्या उरावर बसून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापसातला जो भाव कमी मिळाला त्या भावाचा आणि आम्ही मागतोय तो भाव याच्यातला भाव फरक सरकारने दिला पाहिजे. आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड आम्हाला करून दिलं पाहिजे. नुकसान भरपाई जी वन्य प्राण्यांपासून नुकसानीतून होते त्याचा मोबदला वाढून दिला पाहिजे.
Follow use OTT News. Thanks for watching.